औंढा नागनाथ येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवाला अभिवादन. औंढा नागनाथ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष कपिल खंदारे, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, नगरसेवक साहेबराव देशमुख, प्रदीप कनकुटे, प्राचार्य रमेश वाहुळे, बाळासाहेब साळवे, यशवंत साळवे, रक्षक गायकवाड, आशिष मुळे, उत्तम साखरे, बाबा डांगे, गजानन वाखरकर, अक्षय वाहुळे, सौरभ मुळे, आकाश सुतारे, सचिन गव्हाणे, विनोद साळवे, उमाकांत मुळे, अनिकेत वाव्हूळे, नितीन गव्हाणे, मनीष खंडागळे, रोहन वाहुळे, संदीप जोंधळे,माधव मुळे, नागेश गायकवाड, सनी खंदारे, दिलीप खंदारे, शेषराव मुळे, मुकुंद मस्के, केशव रणखांबे, फरहान कुरेशी, गजानन मुळे, पंडित भालेराव, रुपेश मुळे, माधव मस्के, खंडू मुळे, सिद्धांत मुळे, अनिकेत मुळे, मारोती मुळे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होता. न्यूज सेवन महाराष्ट्रसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ.